ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्ताव संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे मांडला होता - मंत्री गुलाबराव पाटील. शिवसेनेचे नेते शहाजीबापू पाटील यांनी म्हटलं होते, शिवसेना फुटली त्यावेळेस सर्वात आधी संजय राऊत फुटणार होते, मात्र त्यांना त्यावेळेस पस्तीस ते छत्तीस आमदारांनी विरोध केला. यावर मंत्री गुलाबराव पाटील यांना विचारले असता ते म्हटले, शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्ताव संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे मांडला होता, मात्र ते त्यावेळेस थांबले. संजय राऊत सर्वात पहिले फुटणार होते, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणतात गुलाबराव पाटील.
हो, शहाजी बापूंनी एक गौप्यस्फोट केला आहे की संजय राऊतही आमच्या सोबत येणार होते. तीस ते पस्तीस पस्तीस आमदारांचा मात्र त्यांना विरोध होता.
मी त्यावेळेसही सभेत बोललो होतो, परवाच्या ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस, की हायजॅक करण्याचा यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे मांडला होता. तो त्यावेळेस एकनाथ शिंदेने नाकारला होता. संजय राऊत हे सगळ्यात पहिले फुटणार होते, पण ते थांबले.
भाऊ, शिवसेना भवनासमोर.
जाऊ.